नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शिवशंकर यांच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटचा सोमवार या दिवशी आलेला आहे आणि या दिवशी पिठोरी अमावस्यासुद्धा आलेली आहे. बैलपोळा हा सण ग्रामीण भागामध्ये अतिशय पवित्र सण मानला जातो, म्हणून या दिवशी बैलपोळा हा सण सुद्धा साजरा केला जातो. अमावस्या तिथी अत्यंत शुभ मानली जाते, कारण ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. म्हणून या दिवशी सोमवती अमावस्येच्या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. ती अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये व नदीमध्ये स्नान करायला अतिशय महत्त्व दिले जाते. या दिवशी पिंडदान तर्पण केल्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या सोमवती अमावस्येच्या दिवशी ज्या स्त्रिया आहेत आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हा उपवास करत असतात. घरामध्ये पितृदोष, प्रखर पितृदोष आहे तो सुद्धा कमी होत असतो. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला, दान करायला खूप महत्त्व दिले जाते. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी तर्पण, पिंडदान आपल्या पितरांसाठी केले जाते. यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकट, विघ्न जे आहे ते घरामध्ये येत नाहीत आणि घरामध्ये सुखशांती देखील टिकून राहते. तर पहा, ही जी सोमवती अमावस्या आहे तर याची सुरुवात 5 वाजून 21 मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी 3 सप्टेंबरला 7 वाजून 24 मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्ती होणार आहे. त्यातील जो पितृदोष आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला पितरांसाठी असा एक दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे व त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि शिवशंकर यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. तर पहा, प्रखर पितृदोष म्हणजे काय? घरामध्ये सुखसमृद्धी राहत नाही किंवा घरामध्ये मुलाला संतान प्राप्ती होत नाही, योग्य वर येत नाही किंवा वधू मिळत नाही, योग्य वयात लग्न कार्य जमत नाही, घरामध्ये पैसा जो आहे तो स्थिर राहत नसेल, घरामध्ये आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर राहत नाही, त्यामुळे पैसा जो आहे तो घरामध्ये टिकून राहत नाही. घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत आहेत, घरामध्ये जी गरिबी आहे ती संपत नाही, आजारी व्यक्ती एकामागून एक पडला की दुसरा आजारी व्यक्ती पडायला लागतो. हे जे विघ्न आहे हे आपल्या घरामध्ये का येतात? तर पहा, आपल्या घरामध्ये प्रखर पितृदोष आहे याचा संकेत हे असते. यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही, मुलाची प्रगती होत नाही, मुलाला चांगल्या ठिकाणी नोकरीसुद्धा लागत नाही. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये शत्रू त्रास असेल किंवा करणी बाधा झालेली असेल, बाहेरची बाधा लागलेली असेल तर हे सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला अमावस्या तिथीच्या दिवशी उंबरवठ्यावर आपल्याला जे पाणी आहे त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला उंबरवट्यावर पितरांसाठी शिंपडायचं आहे. असं म्हटलं जाते की पित्र जे आहे ते आपल्या उंबरवट्यावर पाणी पिण्यासाठी येत असतात. अमावस्या तिथी ही त्यांना समर्पित असते, म्हणून आवर्जून थोडंसं पाणी आपल्याला सकाळी शिंपडायचं आहे, हळदीचं लेपन लावायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. यामध्ये मीठ न टाकता आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर 2 मुले असेल त्यानंतर आपल्याला 2 प्लेटा इथे तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या प्लेटमध्ये आपल्याला जो भात शिजवलेला आहे संपूर्ण भात या 2 प्लेटमध्ये टाकायचा आहे. हा भात मुलाला चुकूनही खायला देऊ नये, कारण हा भात फक्त आपण पितरांसाठी दिलेला आहे, त्यांच्यासाठी हा नैवेद्य बनवलेला आहे. त्यामुळे फक्त हा नैवेद्य पितरांसाठी ठेवावा. त्यानंतर 2 प्लेटमध्ये आपल्याला हा भात काढायचा आहे. आपल्याला 2 चम्मच दही टाकायचा आहे. त्यावर आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. नंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही साधं तेल टाकलं तरीही चालेल. हा दिवा घ्यायचा आहे, एक ग्लास घ्यायचा आहे भरून आणि त्यानंतर एक अगरबत्ती आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर हा जो भात आहे मुलाला आपल्याला दक्षिण दिशेला बसवायचा आहे. त्यांच्या अंगावरून आपल्याला हे 7 वेळा भात उतरून घ्यायचा आहे आणि ही जी प्लेट आहे ही आपल्याला स्लॅबवर ठेवायची आहे, दक्षिण दिशेला ठेवायची आहे. जर तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही झाडाखाली ठेवू शकता. आणि त्यानंतर अगरबत्ती आपल्याला लावायची आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, पाणी ठेवायचं आहे ग्लासभर. आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला ही पूजाविधी जी प्रदोष काळामध्ये पूजा केली जाते शिवशंकर यांची अतिशय शुभ मानली जाते. जर तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर शिवशंकर यांच्या मंदिरामध्ये जाणं शक्य होत असेल तर आवर्जून जावे किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये गेले तरीही चालेल. त्यानंतर पहा, आपल्याला अत्यंत शुभ दिवशी पवित्र गंगेमध्ये जाणं जर शक्य होत नसेल तर त्यांनी सकाळी अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला बादली भरून पाणी काढायचं आहे आणि त्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, कारण जो तिळाचा अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरायला हवा. अशा पद्धतीने काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, ज्यामुळे आपली जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते व आपले शरीराचे शुद्धीकरण झाल्यामुळे आपल्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येणार नाहीत. आणि त्यानंतर आपल्याला जे गंगाजल आहे ते शिवशंकर यांना अत्यंत प्रिय आहे, म्हणून अर्धा चम्मच गंगाजल, अर्धा चमच गोमूत्र आपल्याला टाकायचं आहे. तर पहा, कोणतीही पूजा करण्या अगोदर आपल्या शरीराचे शुद्धीकरण करणे तेवढेच गरजेचे आहे. म्हणून या दोन्ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि 2 कापुराच्या किंवा 1 कापुराची वडी इथे घ्यायची आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि याने तुम्हाला शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळही करून घ्यायची आहे, ज्यामुळे तुम्हाला कोणतीही शत्रुबाधा लागणार नाही, शत्रू त्रास होणार नाही, बाहेरील बाधा लागणार नाही व तुम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतर तुमच्या शरीराचे शुद्धीकरण झाल्यामुळे तुम्हाला कोणतेही जे तुम्ही पूजा करत आहात त्या पूजेचं पूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन भरभरून प्रगती होईल, नोकरीमध्ये यशप्राप्ती होईल, घरामध्ये धन ऐश्वर्यामध्ये बरकत होईल, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहील. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.